नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एज्युमॉल या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल आणि महाराष्ट्रामध्ये उत्तम आणि दर्जेदार स्पर्धा परीक्षेचं प्रशिक्षण घेण्याची तुमची इच्छा असेल तर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये सारथी, बार्टी, महाज्योती, TRTI आणि अशा वेगवेगळ्या महाराष्ट्रातल्या स्वायत्त संस्थेकडून तुम्हाला प्रशिक्षण म्हणजे परीक्षापूर्व म्हणजे पूर्वपरीक्षा प्रशिक्षण 11 महिन्याचं या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येत आहे. त्याचे फॉर्म पण भरून सुरू झालेले आहेत, कारण त्यावर आपण सविस्तर असा अभ्यासक्रमाचा आणि त्याचबरोबर परीक्षेसाठी लागणारी कोणती पात्रता असतं, त्यांचा अभ्यासक्रम कोणता लागतो आणि कोणत्या पदासाठी किती जागा वगैरे सर्व पद्धतीचं आणि याला एकूण फंड किती भेटतो तुम्हाला दर महिन्याला, निर्वाह भत्ता वगैरे, आणि याचे सविस्तर व्हिडिओ तुम्हाला यूट्यूब चॅनलवर, आमच्या यूट्यूब चॅनलवर यावर बनवलेले आहेत. त्यामुळे याचा तुम्ही निश्चितपणे त्याचा फायदा घ्या, ते व्हिडिओ पहा आणि वेगवेगळ्या पदानुसार आपल्या जातीनुसार किंवा क्रायटेरियानुसार आपल्या त्यानुसार ही महाज्योती, सारथी, RT, TRTI अशी पदाची जे जे हे स्वायत्त संस्था निघाल्या त्यांची तुम्ही जागा भरण्याचं काम वगैरे, तुम्ही व्हिडिओ बनण्याचं काम वगैरे त्यामधून वगैरे पाहून करू शकता. तसंच पुणे विद्यापीठ म्हणजे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे यांचं जे स्पर्धा परीक्षा केंद्र आहे त्या परीक्षा केंद्र हे महाराष्ट्रातलं खूप नावाजलेले स्पर्धा परीक्षा केंद्र आहे. तर या परीक्षा केंद्रामधून दरवर्षी MPSCचे 40 विद्यार्थी आणि UPSCचे 40 विद्यार्थी अशा हे 80 विद्यार्थ्यांसाठी 11 महिन्याचं प्रशिक्षण देण्याचं काम सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाकडून दिलं जातं. तर आता या तिथं प्रशिक्षण घेण्यासाठी तुम्हाला कोणती पात्रता आवश्यक आहे, यासाठी तुम्हाला कोणती एक्झाम द्यावी लागते, यांचा सिलेबस कोणता, तर अशी सविस्तर चर्चा या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल आणि पुणे विद्यापीठातल्या स्पर्धा परीक्षा केंद्रामध्ये राहून तुम्हाला त्या ठिकाणी तयारी करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पाहू पहा, एकूण 40 म्हणजे आता हा जो UPSC MPSCचा जो प्रोग्राम सुरू करण्यात आलेला आहे तो 2025 आणि 2026 या कालावधीमध्ये वगैरे तो काय करण्यात आलेला आहे, हे करण्यात आलेला आहे. लक्षात ठेवा, कधी 25 आणि 26 मध्ये. एकूण विद्यार्थी संख्या कॅपॅसिटी किती आहे, UPSCसाठी 40 विद्यार्थी आणि MPSCसाठी 40 विद्यार्थी फक्त घेतले जातात. ओके, हा जो कोर्स आहे तर हा एकूण 11 महिन्याचा असा कोर्स आहे, म्हणजे 11 महिन्यामध्ये तुम्हाला तिथं पुणे विद्यापीठामध्ये राहून तुम्हाला प्रशिक्षण घेता येतं. आणि सर्वात मोठं हे सर लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, जसं सियाक, यशदा वगैरे आहे, RT, BARTI, सारथी आहे, तसं हे पुणे विद्यापीठातलं स्पर्धा परीक्षा केंद्र आहे. याला सर्वात मोठी संधी अशी, कारण तुम्हाला राहण्यासाठी जे प्रशस्त अशी रूम आहे तिथं अभ्यास करण्यासाठी, तर ही जवळपास कोणत्याही सेंटरला जवळपास उपलब्ध नाही, कारण बऱ्याच ठिकाणी एका ठिकाणी 2-2 3-3 विद्यार्थी राहतात, परंतु तिथं तुम्हाला सेपरेट रूम एकाला एकच आहे. त्यामुळे तुम्हाला असं प्रशस्त आणि पुणे विद्यापीठ म्हणजे जे शिक्षणाचं महाराष्ट्रातलं सर्वात मोठं माहेरघर म्हटलं जातं, अशा पुणे विद्यापीठ म्हणजे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये तुम्हाला राहून त्या ठिकाणी लाभ घेता येतं. त्यामुळे ही मोठी संधी आहे. एकूण याचा कोर्स आहे 11 महिन्याचा.
40 विद्यार्थी UPSCचे आणि 40 विद्यार्थी MPSCचे असे घेतले जातात. इलिजिबिलिटी म्हणजे तुम्हाला पात्रता कुठली आहे, तर जसं UPSC आणि MPSCसाठी जी डिग्रीची पात्रता लागतं तशाच पद्धतीची पात्रता या परीक्षेसाठी तुम्हाला देण्यासाठी लागत आहे. म्हणून हे लक्षात ठेवा, म्हणजे तुमची डिग्री असणं गरजेचं आहे. तर आता लक्षात ठेवा, याची फी जी आहे तुम्हाला फॉर्म भरण्यासाठीचे वगैरे, याचं फीचं स्ट्रक्चर आहे. ओके, रिझर्व्ह सीट म्हणजे ओपन असाल तर त्यासाठी 600 रुपये आणि म्हणजे रिझर्व्ह असेल तर 600 आणि जर ओपन असाल तर एकूण 800 रुपयाची किती 600 आणि 800. ओके, लक्षात ठेवा, ही फी आहे तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरताना. पण ह्या वर्षीपासून एक त्यांनी एक बदल केलेला आहे, माहीत नाही का बदल केला, पण एक बदल केलेला आहे. कोणता? तुम्हाला हा जो 11 महिन्याचा जो ट्रेनिंगचा कोर्स आहे तिथला, हा आतापर्यंत फ्री होता, परंतु ह्या वर्षीपासून त्यांनी काय केलं, कारण कॅटेगरीची मुलं आहेत, ओके, SC ST वगैरे, या विद्यार्थ्यासाठी त्यांनी 7,000 रुपये म्हणजे 7,500 रुपये UPSC आणि MPSC करणाऱ्या विद्यार्थ्यासाठी ट्रेनिंगसाठी त्यांनी फीचे चार्जेस घ्यायला सुरुवात केलेली आहेत. म्हणजे किती 7,500 रुपयेमध्ये तुम्हाला तिथं राहून, म्हणजे तिथं आधी फ्री होतं ते, पण आता ह्या वर्षीपासून तिथं तुम्हाला पैसे भरावे लागतील, कारण 7,500 रुपये आहेत. त्याच्यानंतर रिझर्व म्हणजे जे सी कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत वगैरे, म्हणजे ओपनचे काय विद्यार्थी, त्या विद्यार्थ्यासाठी 30,000 रुपये लागणार आहेत. आणि तुम्हाला 11 महिन्याचा असा एकंदरीत तिथं राहून तुम्हाला पुणे विद्यापीठामध्ये शिकता येतं वगैरे, हे लक्षात ठेवा. एकूण कॅटेगरीच्या विद्यार्थ्याला 7,500 आणि ओपन असाल तर त्या विद्यार्थ्यासाठी 30,000 रुपये असं आहे. आणि तुम्हाला 2,000 रुपये डिपॉझिट ते तुमच्याकडून घेण्यात येतील वगैरे, जेव्हा सिलेक्शन होईल तुमचं तेव्हा तुम्हाला 2,000 रुपये घेतले जातील डिपॉझिट म्हणून, ते रिफंडेबल आहे. तुम्ही जेव्हा तिथून सोडून जाल त्यावेळेस तुम्हाला ते रिफंड केले जातील 2,000 रुपये. ओके, आता लक्षात ठेवा की एकूण जागेच्या 30% जागा हे महिलांसाठी रिझर्व्ह असणार आहेत. लक्षात ठेवा, किती 30% जागा, ओके, हे महिलांसाठी रिझर्व्ह, ओके, म्हणजे मुलींसाठी रिझर्व्ह राहणार आहे 30% जागा एकूण जागेच्या, त्यामुळे फक्त लक्षात ठेवा तुम्हाला. आणि त्याच्यानंतर पुन्हा ही जी एंट्रन्स एक्झाम आहे, ही एंट्रन्स एक्झाम ही ऑफलाईन मोड पद्धतीने होणार आहे, ऑनलाईन वगैरे होणार नाही, ती ऑफलाईन पद्धतीने होणार आहे. त्यामुळे तुम्ही एक खात्री लक्षात ठेवा. ओके, त्यानंतर पुन्हा आता या परीक्षेसाठी आता UPSCचं कोचिंग प्रोग्राम तुम्हाला जर घ्यायचा असेल तर या UPSCच्या प्रोग्रामसाठी तुम्हाला कोणता अभ्यासक्रम गरजेचा आहे, कोणता अभ्यासक्रमचे एंट्रन्स होणार आहे ते दिलेले आहे त्यात. पहा, ॲप्टिट्यूड टेस्ट जे आहेत ना, एकूण 30 यामध्ये क्वेश्चन राहणार आहेत आणि एकाला एकच मार्क राहणार आहे, हे लक्षात ठेवा. पुढे पहा, एकूण जनरल स्टडी म्हणजे सर्व जनरल स्टडीमध्ये 70 मार्क, 70 क्वेश्चन येणार आहेत त्यामध्ये, असे एकूण 100 मार्क, समजलं? ओके, त्यानंतर तुम्हाला मराठी आणि इंग्लिश अशा दोन्ही मीडियममध्ये तो पेपर असणार आहे आणि एकूण 90 मिनटं तुम्हाला पेपरमध्ये असणार आहे, 2 तास नाही, 90 मिनटं यामध्ये राहणार आहेत. आणि निगेटिव्ह सिस्टीम आहे हे लक्षात ठेवायचं, किती 1/3 ही निगेटिव्ह सिस्टीम आहे, निगेटिव्ह सिस्टीम आहे हे लक्षात ठेवायचं. आणि यामधून तुम्हाला म्हणजे सिलेबस जो आहे ना तो UPSCचं जशी प्रिलिम आहे तसंच प्रिलिमच्या बेसवर हा सिलेबस वगैरे राहणार आहे. त्यामुळे तुम्हाला अभ्यास करताना जे PYQ आहेत मागच्या वर्षीचे, जो पॅटर्न आहे UPSCचा तो एकदा तुम्ही जर पाहिल्यानंतर तुम्हाला हा पेपर तुम्हाला जवळपास सोपं जाण्याची संधी खूप मोठ्या प्रमाणात निर्माण होईल. आता MPSCचं जर तुम्हाला प्रोग्राममध्ये तुम्हाला तिथं लाभ घ्यायचा असेल पुणे विद्यापीठातला, तर यामध्ये सिलेबस दिलेले आहे सेमच. ॲप्टिट्यूड टेस्ट 30 आणि जनरल स्टडी किती आहे 70 क्वेश्चन राहणार आहेत. एकूण 100 क्वेश्चन म्हणजे 100 मार्क. मराठी इंग्लिश असे दोन्ही मीडियममध्ये राहील. एकूण 90 मिनिटं राहतील आणि 1/3 हे तसं निगेटिव्ह आहे, हे लक्षात ठेवायचं. काय 1/3 हे तसं निगेटिव्ह आहे. आणि ह्याचा जो सिलेबस आहे, जशी राज्यसेवेची प्रिलिम असतं त्याच पद्धतीच्या प्रिलिमचे क्वेश्चन जसे असतात तसेच असतात. त्यामुळे तुम्ही लाभ घ्यायचा एक फायदा काय होणार आहे, तुम्ही तिथल्या वातावरणामध्ये जाऊन अभ्यास कराल, कारण जो तिथलं वातावरण आहे, जो प्रशस्त अशा त्या ठिकाणी असणारे जे अभ्यासाचं वातावरण आहे, रूम आहेत, कारण पुणे विद्यापीठातलं वातावरण हे खूप जणांना मिळत नाही, कारण तुम्हाला पुणे विद्यापीठामध्ये राहून अभ्यास करून शिकता येते. जयकर लायब्ररीसारखी अभ्यासिका आहे तिथं लायब्ररी, त्या लायब्ररीचा फायदा तुम्हाला घेता येईल. ओके, तज्ज्ञ शिक्षकांचा पण त्या ठिकाणी तुम्हाला मार्गदर्शन मिळणार आहे. त्यामुळे ही मोठी संधी तुम्हाला सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाकडून उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ओके, आता हे ऑनलाईन जो फॉर्म आहे तो ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायचा आहे. यांची साईट दिलेली आहे, लक्षात ठेवा, www.cc.unipune.ac.in म्हणजे ह्या संकेतस्थळावर तुम्ही व्हिजिट द्यायचा आणि इथून तुम्हाला ते फॉर्म वगैरे भरता येते. असे भरपूर आणि त्यांनी वेबसाईट दिली आहे दुसरी एक, ओके, campus.unipune. या लॉग इनवर जाऊन सुद्धा तुम्ही फॉर्म वगैरे भरू शकता वगैरे. त्याच्यानंतर जर तुम्ही ऑलरेडी तुमचं लॉग इन ID password काढलेले असेल तर तुम्हाला पुन्हा काढण्याची गरज नाही. जर नसेल तर ते लॉग इन ID आणि पासवर्ड तुम्हाला क्रिएट करावा लागणार आहे आणि त्यानुसारच तुम्हाला हे करता येतं. आणि लास्ट डेट याची फॉर्म भरण्याची आहे 31 ऑगस्ट, लक्षात ठेवा. किती ऑगस्ट आहे? 31 ऑगस्ट लास्ट डेट आहे फॉर्म भरण्याची. त्यामुळे हा फॉर्म तुम्ही निश्चितपणे त्यामध्ये भरून घ्या आणि भरल्यानंतर तुम्हाला MPSC UPSCचा लाभार्थी होऊन तुम्हाला सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये अशा नावाजलेल्या प्रशिक्षण केंद्रामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी राहून तुम्हाला त्याचा लाभ घेता येतो. ओके, पुढे पहा, आता महत्त्वपूर्ण काय त्यांनी सूचना दिलेली आहेत पहा. एका विद्यार्थ्याला UPSC आणि MPSC अशा दोन्ही प्रवेश परीक्षा देता येतं, परंतु दोन्ही परीक्षेसाठी परीक्षा शुल्क हे दोन्ही पण भरावं लागेल, लक्षात ठेवा. म्हणजे तुम्हाला एक्झाम जर दोन्ही द्यायची असेल तर दोन्हीचंही जे तुम्हाला फीच आहे ते फी तुम्हाला भरावी लागतील, पण जेव्हा निवड होईल तेव्हा दोन्हीमध्ये जर निवड झाली तर तुम्हाला दोन्हीपैकी एकाची निवड करावी लागणार आहे, हे लक्षात ठेवा. ओके, प्रवेश अर्ज शुल्क कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला परत मिळणार नाही, रिफंडेबल नाही आहे. ओके, त्यानंतर पुन्हा प्रवेश परीक्षा केंद्रावर दिलेल्या दिवशी ठिकाणी वेळेत हजर राहून तुम्हाला तो पेपर वगैरे देणार आहे. मला पाऊस पडला, उशीर झाला, गाडी भेटली नाही, उशीर झालं, असलं कोणतंही कारण त्या ठिकाणी तुम्हाला स्वीकारलं जाणार नाही, असं त्यांनी स्पष्ट सांगलेलं आहे. परीक्षा संदर्भामध्ये प्रवेश परीक्षा निकाल संदर्भातील अद्ययावत सूचना सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या न्यूज अँड अनाउन्समेंट जे सेक्शन आहे त्यांचं वेबसाईटचं, त्या सेक्शनवर तुम्ही व्हिजिट द्यायचं, त्यावर तुम्हाला सतत सतत त्यामध्ये अपडेट वगैरे मिळत राहतं आणि त्यामधून तुम्हाला काय होतं, माहिती मिळण्याची संधी खूप मोठी प्रमाणामध्ये दिलेली आहे वगैरे. त्याच्यानंतर पुढे कोणत्याही प्रकारे याला म्हणजे केंद्र किंवा या ठिकाणी कोणी जबाबदार राहणार नाही, त्यामुळे सर्व अद्ययावत माहिती पुणे विद्यापीठाच्या या वेबसाईटवर तुम्हाला त्यामध्ये मिळून वगैरे जाऊ शकते वगैरे. त्यानंतर बघा, परीक्षेचा निकाल जाहीर झाल्यानंतर प्रत्येक यादीनुसार ठरवून दिलेल्या कालावधी त्या विद्यार्थ्याला संधी दिली जाते. जर तो विद्यार्थी नाही आला तर प्रतीक्षा यादीतील विद्यार्थ्याला संधी दिली जाते. जर समजा तुमची निवड झाली, निवड झाल्यानंतर तुम्ही वेळेत नाही आला तर ते वेटिंगवरचा विद्यार्थी घेऊन त्या विद्यार्थ्याला संधी दिली जाते. मग नंतर पुन्हा येऊन म्हणायचं नाही की मला तुम्ही माझा नंबर लागलेला आहे, मी आलो नाही, मला अडचण होती, तर मला पुन्हा संधी द्या. तर हे असं अजिबात वगैरे काही चालणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. प्रशिक्षण कोचिंग शुल्क परतावा फी रिफंडेबल हा सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या नियमानुसार केला जाईल, हे लक्षात ठेवा. आणि एकूण महत्त्वाचं म्हणजे एकूण महिन्याची जी हजेरी आहे ते 75% असणं गरजेचं आहे. ओके, जसं RT BARTI महाज्योतीला पण आहे तसंच इथं 75% हजेरी तुमची गरजेची आहे तिथं असणं वगैरे. त्याच्यानंतर वसतिगृहाच्या जागेची उपलब्धता वाटप हे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे जे स्पर्धा परीक्षा केंद्र आहे त्यांच्या अधिकाऱ्याच्या अधीन राहील. म्हणजे तुम्हाला खिडकीतून हवा येत नाही, मला खिडकीच नाही रूमला, खूप सुंदर नाही, मला चांगली पाहिजे, म्हणजे तुम्ही हक्क गाजू शकत नाही. जे ते अधिकारी तिथले ठरवतील तेच अधिकारी जे रूम देतील त्या रूममध्ये तुम्हाला राहून त्या ठिकाणी प्रशिक्षण वगैरे घेता येतं. वसतिगृहात वसतिगृह, ग्रंथालय, वाचनालय अशा वेगवेगळ्या ज्या सुविधा आहेत तिथं लाभ वगैरे तुम्हाला घेता येतं, पण या कोणत्याही प्रकारचा त्या ठिकाणी दावा वगैरे तुम्हाला करता येणार नाही, याचे लक्षात ठेवा वगैरे. पुढे प्रवेश परीक्षेची तारीख लक्षात ठेवा. हे UPSC MPSC जो कार्यक्रम आहे तो पुणे विद्यापीठाच्या संकेतस्थळावर त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे, त्यामुळे तुम्ही हे द्या, व्हिजिट द्या वगैरे. पहा एंट्रन्स टेस्ट डेट वगैरे ते सुद्धा तिथं डेट तुम्हाला डिक्लेअर वगैरे होणारच आहे. आणि application will be immediate about the available in hall ticket. Hall ticket तुम्हाला त्या वेबसाईटवर मिळणार आहे. आणि काही जरी तुम्हाला काही अडचण आली तर त्यांचा नंबर दिलेला आहे पुणे विद्यापीठाचा. हा नंबर तुम्हाला शासकीय जो वार दिलेले आहेत सोमवार ते शुक्रवार या काळामध्येच तुम्हाला फोन करायचा, त्यांना समस्या विचारायची, काय अडचण असेल तर ते तुमचं शंकेचं निरसन करतील. आणि अशा पद्धतीचं हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे स्पर्धा परीक्षा केंद्र आहे पुणे विद्यापीठातलं, म्हणजे स्पर्धा परीक्षा केंद्रामध्ये तुम्हाला सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचं हे प्रशिक्षण घेऊन तुम्हाला निश्चितपणे याचा फायदा होऊ शकतो, कारण ते प्रशिक्षण खूप नावाजलेले आहे, त्यामुळे याचा तुम्ही फायदा घ्या. ओके, त्यामुळं <clears throat> हा व्हिडिओ त्यासाठी. ओके, आता ही त्यांनी दिलेली माहिती वगैरे आपल्याला अजून थोडंसं आपण त्यावर एक नजर फिरूया पुन्हा, पण लक्षात ठेवा. अर्ज खुल्या प्रवर्गासाठी 800 रुपये आणि इतरांसाठी 6000 रुपये. अभ्यासक्रम शुल्क ह्या वर्षीपासून त्यांनी म्हणजे असं सुरू केलेलं आहे त्यांनी वगैरे ते हे करण्यासाठी वगैरे 30,000 रुपये ओपनच्या मुलांसाठी, नंतर बाकीच्या मुलांसाठी 7,500 रुपये, अनामत रक्कम ही फक्त 2,000 रुपये यांनी ठेवणार आहे, ते रिफंडेबल आहे. लक्षात ठेवा, अभ्यासक्रम शुल्क हे 30,000 आहे खुल्या प्रवर्गासाठी आणि कॅटेगरीवाल्या विद्यार्थ्यांसाठी 7,500 रुपये. ओके, आणि ह्याचा सिलेबस पण त्यांनी दिलेला आहे. UPSCच्या मुख्य परीक्षेचं प्रशिक्षण पण ते निवड करणार आहे त्या पद्धतीचं, त्यामुळे ही मोठी संधी तुम्हाला आहे, त्यामुळे ही संधी तुम्ही वगैरे काही सोडू नका, कारण 40 विद्यार्थी ह्याचे प्रवेश आहेत आणि MPSCला 40, UPSCला 40, 11 महिन्याचं एकूण प्रशिक्षण वगैरे राहणार आहे.
तुम्हाला मी आत्ता सांगितलं की परीक्षेचं स्वरूप हे 100 प्रश्न राहणार आहेत. ओके, आणि 90 मिनटं GS आणि CSAT असं एकंदरीत राहणार आहे आणि एकूण 1/3 ह्याला निगेटिव्ह आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, जशी UPSCची प्रिलिम, जशी राज्यसेवेची प्रिलिम, त्याच पद्धतीचा हा पेपर या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, शेवटची परीक्षेची तारीख आहे 31 ऑगस्ट 2025. त्या अगोदरच वेळेत फॉर्म भरा. तुमच्या जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना पाठवा. स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत माफक दरामध्ये तुम्हाला पुणे विद्यापीठामध्ये राहून प्रशिक्षण घेता येतं. त्यामुळे ही मोठी संधी आहे तुम्हाला स्पर्धा परीक्षा करण्यासाठी, एक बळ तुम्हाला त्या ठिकाणी मिळू शकतं. त्यामुळं हे कसं अप्लाय करायचं तुम्हाला वेबसाईट वगैरे तुम्हाला मी सांगितलेलीच आहे. त्यामुळं काय अडचण आली तर त्यांचा नंबर दिलेला आहे, त्या मोबाईल नंबरवर संपर्क करा. अजून काही अडचण आली, यावर काही प्रश्न तुम्हाला वाटत असेल तर आमचा मोबाईल नंबर एज्युमॉल या यूट्यूब चॅनलच्या पेजवर आमचा नंबर आहे, मोबाईल नंबर, त्या नंबरवर कॉल करा. तुम्हाला काही शंका असेल तर त्याचं पण निरसन केलं जाईल. ओके, त्यामुळं असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की भेट द्या आणि हा फॉर्म भरा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. ओके, असाच नवीन व्हिडिओ घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत नमस्कार.